संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मंगेश दळवी, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. पनवेलमध्ये पुन्हा दोन हजार आठशे मतदारांची दुबार नाव नोंद, माजी आमदार बाळाराम पाटील यांचा आरोप. पनवेल मतदारसंघात पुन्हा एकदा दुबार मतदारांची समस्या समोर आली आहे. नव्या मतदार याद्यांमध्ये तब्बल दोन हजार आठशे मतदारांची नावे पुन्हा नोंद झाल्याचा दावा शेतकरी कामगार पक्षाने केला आहे. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी याबाबत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना लेखी तक्रार देत निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. विधानसभा निवडणुकीतच पनवेल मतदारसंघात पंचवीस हजार आठशे पंचावन्न दुबार मतदार असल्याचा आरोप करण्यात आला होता, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. शेकापच्या तपासानुसार पनवेलसह उरण, ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघामध्येही मतदारांची नावे मोठ्या प्रमाणात दुबार आहेत. शेकापने निवडणूक आयोगाला दुबार मतदारांवर कारवाई, मतदान केंद्रनिहाय छायांकित यादी आणि सीसीटीव्हीची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
मतदान केंद्रामध्ये वापरलेली जी टिकमार्क केलेली यादी असते, मार्क कॉपी अधिकृत, ती आम्हाला मागणीनुसार द्यावी. सी सी टी व्हीचं फुटेज पुराव्यासाठी आम्हाला मागणीनुसार द्यावं, अशा पद्धतीच्या मागण्याही आम्ही केले, जेणेकरून निवडणुका ह्या निपक्षपातीपणानं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या दृष्टीनं व्हाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि हे सारं होईपर्यंत भले निवडणूक पंधरा दिवस महिनाभर उशिरा झाली तरी हरकत नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला विधानसभेत झालेलं डबल मतदानाचं पातक पुन्हा होऊ नये म्हणून यादीचं पुनर्निरीक्षण करून मत मतदान घ्यावं अशी मागणी सर्व विरोधी पक्षांनीच केलेली आहे.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.